नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 1मध्ये आपण बघणार आहोत की ते आता सागर, मुक्ता सर्वजण ऑफिसमध्ये आलेले असतात. मात्र मुक्ताला खूपच टेन्शन आलेले असते. तिने सागरने सांगितल्याप्रमाणे निळ्या रंगाची साडी घातलेली असते. तेव्हा ती सागरला बोलते, मला ना खूप भीती वाटते. मग आता सागर लगेच तिला धीर देण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यात सावनी तिथे येते आणि मुक्ताकडे बघून सावनी हसतच म्हणते, अरे बापरे, काय झालंय तुझ्या चेहऱ्याला? मुक्ता आता लगेच तिच्या चेहऱ्याला हात लावते आणि सागरला विचारते, काही लागलंय का, काय झालंय? तेव्हा लगेच सावनी हसतच म्हणते, नाही नाही, खूप भीती दिसते तुझ्या चेहऱ्यावरती. आणि आता कोळी फॅमिली आणि सर्वांना बघून सावनी लगेच म्हणते, अरे बापरे, एवढी घाबरलीस तू, तुझी सगळी फौजच घेऊन आली तू. तेव्हा लगेच सागर म्हणतो, हो बरोबर फौज, हे सगळं तिचं कुटुंब आहे, ताकद आहे आणि म्हणूनच तिने कमी वेळात एवढी सगळी माणसे कमवलीत, तुला तर ते पण जमलं नाही. आता लगेच सागर बोलतो, हो चल आता कसली कॉम्पिटिशन करायची ते लवकर सांग. तेव्हा लगेच सावनी बोलते, इथे आता डान्स होणार आहे, मुक्ता आणि माझ्यात डान्सची कॉम्पिटिशन. आता मात्र सर्वजण उभी राहतात. तेव्हा मुक्ता बोलते, काय डान्स? इथे आपल्याला एक ॲड करायची, आपल्याकडे दोन पर्याय आहे, हे डान्स वगैरे कशासाठी? आता मात्र मुक्ता खूप घाबरलेली असते, तिला घाम आलेलं असतं. तेव्हा तिचा हा सगळा अवतार बघून सावनी हसायला लागते आणि म्हणते, अरे मुक्ता, तू तर एकदम घाबरलेल्या सशासारखी झाली, इथे पळू की तिथे पळू? हे बघ, काही लोकांचा ना गैरसमज झाला आहे, तू मॉडेल म्हणून बरोबर आहे, तोच मला दूर करायचा आहे, म्हणून मी आज इथे डान्स कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे. असं आहे ना मुक्ता, तू चांगली डेंटिस्ट होती, पण हा तुझा नवरा तुला काय काय करायला लावतोय बघ ना. आता त्याच्यामुळे तुला हे चॅलेंज स्वीकारावं लागलं, पण तुझी अवस्था बघून तर मला असं वाटते तू इथून स्पर्धेतून पळून जाणार आहे. तेव्हा लगेच सागर बोलतो, नाही मुक्ता ही स्पर्धा जिंकणार म्हणजे जिंकणारच. तेव्हा लगेच सावनी बोलते, इथे कपल डान्स नाही करायचा, तिने डान्स करायचा आहे, तू का पुढे पुढे करतोय? बरं ठीक आहे, जिंकायचं आहे तुला तर जिंकू शकतो, मी सगळ्यांना जाऊन सांगते मग इथे काय काय मजा होणार आहे ते. असे म्हणून आता सावनी लगेच बाजूला जाते. सावनी लगेच स्टेजवरती अनाऊन्स करायला सांगते की इथे आता सावनीजी आणि मुक्ताजीमध्ये डान्स होणार आहे आणि जे विनर होणार आहे तेच या कॅम्पियनचा त्याचाच फेस असेल. असे आता सर्वजण टाळ्या वाजू लागतात. मग मात्र मुक्ता खूप घाबरलेली असते, ती लगेच आतमध्ये रूममध्ये येते. तर सागरही तिच्या पाठोपाठ येतो. तर रूममध्ये आल्यानंतर सागर बोलतो, तुम्हाला काही हवं आहे का ज्यूस वगैरे? आत्ता इथे मेकअप करणार येईल, तुम्ही लगेच तयार व्हा. तर आता मुक्ता इथे डोक्याला हात लावून बसलेली असते. तेव्हा मुक्ता लगेच सागरला बोलते, तुम्ही ना सर्वांना बोलावून घेतलं ना, मग इथे माझे आई बाबा आहे, सासू सासरे आणि ती सावनी मला डान्स करायला सांगते. अहो सागर, मी प्रोफेशनल डान्सर नाही आहे, मी एक डेंटिस्ट आहे, मला हे जमणार नाही.
सागर बोलतो, अहो नाही नाही, तुम्हाला लग्नाच्या वेळेस आठवतं मेहंदीच्या कार्यक्रमाला तुमच्या मैत्रिणी पिंकीने डान्स करायला लावला होता आपल्याला, किती छान डान्स केला होता. तेव्हा मुक्ता म्हणते, हो तो माहोल वेगळा होता, तेव्हा नवरी होते मी आणि मी एक गिरकी जरी घेतली असते तरी सगळ्यांनी माझी वाहवा केली असती, पण आज तसं नाही आहे. इथे या डान्सवर एक प्रोजेक्टचं भवितव्य बसलं आहे अडकून आणि हे सगळं टेन्शन असताना मी डान्स करू शकत नाही. इथे आपल्या चुकीला माफी नाही आहे, त्यामुळे प्लीज झाली तेवढी मदत भरपूर झाली, मी आता तुमची कुठलीही मदत करणार नाही. असे म्हणून आता मुक्ता लगेच रूम बाहेर आलेली असते. तर सई बाहेर हे सगळं काही ऐकत असते. आता रूममधून बाहेर येताच सई लगेच मुक्ताचा हात हातात घेते आणि मुक्ता तर सईकडे बघू लागते. तेव्हा सई बोलते, मुक्ताई भीती वाटते. तेव्हा मुक्ता लगेच मान हलवते. मग सई मुक्ताच्या हातात हात घेते आणि बोलते, हे बघ मुक्ताई, माझी मुक्ताई कशालाही घाबरत नाही बरं का, ती एकदम बेस्ट आहे बरं का. ए मुक्ताई, तू माझ्यासाठी त्या सावनी मम्माला हरव ना गं. तेव्हा आता लगेच सई म्हणते, कर ना मला पिंकी प्रॉमिस. मग मुक्ताई लगेच आता सईला पिंकी प्रॉमिस करते आणि दोघेही एकमेकींना मिठी मारतात. आता सागर मात्र त्या दोघींकडेही बघतच असतो. तर आता मुक्ता लगेच सागरजवळ येते आणि म्हणते, माझ्या मुलीसाठी मी काहीही करू शकते. आता मात्र सागरला खूप आनंद होतो. तेव्हा लगेच तो आनंदाच्या भरातच मुक्ताला मिठी मारायला जातो, पण लगेच थांबतो. तो आता मुक्ताच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, ऑल the best, तुम्ही तयार व्हा, आम्ही बाहेरच आहोत. असे म्हणून आता बाहेर जातो. त्यानंतर इथे सावनी आणि हर्षवर्धन खूपच खुश असतात. तेव्हा सावनीला हर्षवर्धन म्हणत असतो, खरंच आता ना मी तुझ्या प्रेमात पडायला लागलो, कारण तुझी हुशारी बघून. तेव्हा सावनी बोलते, हे सगळं हर्ष मी तुझ्याकडूनच शिकले. ते ना ती मुक्ता उगाच सागरच्या नादी लागली, बघ आता तिला हरल्यानंतर तिचा तो केविलवाणा चेहरा बघायला मला खूप मज्जा येणार आहे. तेव्हा लगेच हर्षवर्धनही सावनीकडे बघून हसू लागतो. तेव्हा सावनी बोलते, चल मी जाऊन बघून येते ती मुक्ता किती घाबरली आहे, म्हणजे तिला इतकी घाबरवते ना की स्टेजवर येण्याआधीच ती पळून जाईल. तर आता इथे मुक्ता रूममध्ये असते. तेवढ्यात सावनी येते आणि मुक्ताला बघताच लगेच सावनी बोलते, मला वाटलं तू मला बघताच घाबरली असशील, मी तर तुला ऑल the best करायला लावते. मुक्ता आता लगेच तिला खुणावते आणि आरशात बघायला लावते. तेव्हा सावनीने आरशात बघितल्यानंतर मुक्ता तिला बोलते, आता करा स्वतःला ऑल the best. तेव्हा लगेच सावनी बोलते, अजूनही वेळ गेलेली नाही आहे मुक्ता, तू पळून जाऊ शकते एक्झिटवर येण्याआधी. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हो का, तुम्हाला डोर माहीत नसेल तर मी दाखवू का, तुम्हीच पळून जायचं असेल ते जा. तेव्हा सावनी बोलते, हे बघ मी बॉन्ड डान्सर आहे, त्यामुळे आज तर मीच जिंकणार आहे. तेव्हा मुक्ता बोलते, हो का, मग मी पण एक करेक्शन दूर करते, मी पण आज जिंकणारच आहे, कारण माझी छोटी सई तिला पण इच्छा लागली माझ्या जिंकण्याची आणि माझी बाहेर जी कोणी फॅमिली आली ना त्यांची सगळ्यांची इच्छा आहे की आज मी जिंकावं, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की आज मीच जिंकणार म्हणून.
मला उशीर होतोय, मला तयार व्हायचं आहे असे म्हणून आता मुक्ता लगेच बाथरूममध्ये जाते. तर आता सावनी लगेच बाथरूमचा दरवाजा लॉक करते आणि रूममधून बाहेर जाताना रूमचाही दरवाजा लॉक करते आणि म्हणते बाय मुक्ता असे म्हणून हसतच तिथून निघून जाते. तरी ते मुक्ता चेहरा धुतल्यानंतर बाहेर येणार तर बघते तर दरवाजा बंद झालेला असतो. मग आता मुक्ता सागरला आवाज देऊ लागते, कोणी आहे का? पण मात्र रूममध्ये कोणीच नसतं. तरी ते बाहेर पोरू काकांना खूप टेन्शन आले असतं. ते सागरकडे येतात आणि बोलतात, सागरराव मुक्ता कुठे? तेव्हा सागर बोलतो, हो तयारच होते, ती येईलच इतक्यात. तेवढ्यात लगेच सागर बोलतो, काय झालं, कसलं टेन्शन आलं आहे? तेव्हा पोरू काका बोलतात, आज ना हे डान्स वगैरे कधी मुक्ताने केलं नाही, पण आज काय होईल याची भीती वाटते. तेवढ्यात लगेच सई येते आणि म्हणते, पोरू आबा आपली मुक्ताई जिंकणार आहे, तू कसलंही टेन्शन घेऊ नको. तेव्हा पोरू काका बोलतात, एकदम माधवी आज्जूसारखं बोलते तू, ती पण मला केव्हाच म्हणते की आपली मुक्ता जिंकणार, आपल्या बायकांमध्ये एवढा कॉन्फिडन्स कुठून येतो काय माहिती. तर आता लगेच सागरही हसू लागतो. तर हे सगळं बोलणं आता सावनी आणि हर्षवर्धन ऐकत असतात. मग सावनी लगेच हर्षला बोलते, हर्ष मी आलेच. आता ती सागरजवळ येते आणि म्हणते, कुठे या सईची मुक्ताई कुठे का पळून गेली ती? भीती वाटत होती ना तिला. तेव्हा सागर बोलतो, विनर कधी पळून जात नाही आणि हो मुक्ता जिंकणार आहे. आता सागर तिथून निघून जातो. तेव्हा लगेच सावनी मनाशीच म्हणते, हो का, जेव्हा मी विनर म्हणून घोषित होईल ना तेव्हा तुझ्या मुक्ताला बाहेर काढेल असे म्हणून हसू लागते. त्यानंतर इथे सागर आता मिहीरजवळ येतो. तर आता इथे स्टेजवरती सांगत असतात की आता लवकरच स्पर्धा सुरू होणार आहे. तेव्हा सागर म्हणत असतो, मुक्ता अजून कशी आली नाही? तर आता सावनी आणि हर्षवर्धन हसत असतात आणि म्हणत असतात, ही मुक्ता आता येईल की नाही सांगताच येणार नाही, कारण मी जिंकणार आहे इथे. कारण सावनी असा घाव करते ना त्याचा आवाज येत नाही, फक्त वार होतात. तर आता इथे मुक्ता बाथरूममध्ये खूपच जोरजोरात आवाज देत असते, पण कोणीही येत नाही. तर तेवढ्यात आता मेकअप करण्यासाठी माणूस मुक्ताच्या रूमकडे येत असतो. तर मुक्ता मात्र तिथेच बाथरूममध्ये बसलेली असते. तो रूममध्ये येऊन बघतो तर तिथे कोणीच दिसत नाही. तो पुन्हा जातो तर दरवाजाचा आवाज येतो. मुक्ता पुन्हा आवाज द्यायला लागते. तर आता लगेच तो माणूस मिहीरकडे येतो आणि म्हणतो, रूममध्ये तर कोणीच नाही आहे. मिहीर म्हणतो, काय? लगेच मिहीर सागरला आवाज देतो.